अरे वा आई, किती छान साडी घातलीस ग, खूप सुंदर दिसत आहेस तू. <laughs> धन्यवाद बेटा, धन्यवाद. कुठं चालली आई? काही नाही हो बाई, आज मूड फिरलं तर चल म्हटलं बाई मंदिरातून येतो म्हटलं. नवीन साडी वगैरे घातली आणि खूप दिवसाची विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात नाही गेली होती ना, तर आज बाबा पण घरी होते, त्यांनी पण लवकरच आंघोळ केली, तर चला म्हटलं आज आपण मंदिरातून येऊ म्हटलं, तर आम्ही मंदिरात चाललो. हो का? हो, मी का म्हणतो बाई, मी ना भाजी ठेवली आहे गॅसवर, गॅस पाहिजे तू. हा हा का चलतो तू मंदिरात, का करून देऊ गॅस बंद?
नाही पिंकू, तू भाजी पाय, मला आणि भूक लागली आहे जोऱ्यानं. लागस तर मग दोघी बहिणी मागून चालले जा मंदिरात. हा.
बरं बरं, ठीक आहे ना बाबा, ठीक आहे, काही हरकत नाही, मी कुकर मांडून देतो मग तोपर्यंत. हो बाई, आणि अजून पोळ्या टाकून घेतो माझ्या दोन चार बाबा पुरत्या लागन तर मग आपल्या पुरत्या मी तिकडून आल्यावर टाकून घेईन. बरं बरं आई, मी बाबा पुरत्याच नाही सगळ्यांपुरत्या टाकून घेतो मग, एकदा हात लागल्यावर मग कशाला, आणि टाकून घेते मी, टेन्शन नको घेऊ, ये तू आरामात ये, मस्त पूजा वगैरे करून ये. बरं बरं, माय नाही गुणाची पोरगी आहे हो माईवाली. पाय बरं माय, मायची किती काळजी आहे. काय गाई, जा ना तू, कशाला मला लाजवते, जा करते मी काम. लाजवत नाही आहे ग पोरी, मी तुझा लाड करताय मा पिल्या. थांब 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 आई, मला एक गोष्ट आठवली, थांब. कोणती ग बाई, सांग कोणती? हं, बाबा मी तुम्हालाच म्हणते, आईला नाही. तुम्ही कूलर कधी आणता बाबा? आ किती दिवस झाले कूलरसाठी मी तुम्हाला म्हणत आहे, आ कमी दिवस झाले का? किती गरमी होते हो बाबा, अभ्यासात मन नाही लागत माझं. आ तुम्ही कूलर कधी आणता सांगा आता मला. आपलं घर किती गरम होते दुपारचं, रात्रीचं तसं उखडल्या पण लागतं अर्ध्या रात्री. बाबा तुम्हाला मी किती वेळ सांगू आता, लवकर कूलर आणा ना.
बाई आणतो ना मी आता, थोडंसं पैसे पाण्याची सोय पाहा लागेल ना. हा आता बाबाजवळ पैसे नाही आहे सध्या, काम बंद आहे ना. आता ह्या हप्त्यात तर नाही, पण पुढच्या हप्त्यात नक्की घेऊ आपण कूलर. हा थोडा दिवस आता थांब, इतके दिवस काढले, थोडा दिवस काढ अजून बाई. हा पैशाची कमी आहे ना मा. हा ठीक आहे ना, बाबाचं ऐकतो ना तू?
बाई कूलरसाठी हो माय, मी बाबा सांगितलं हो माय कूलरसाठी आणते ना बाबा, कूलर आणते, टेन्शन नको घेऊ तू. नाही आणला बाबा ना तर पाय तुम्ही काय कसं करायचं तर आणतो मी कूलर, टेन्शन नको घेऊ. आई खरंच तूच समजू शकता आई, मला नाही का आता काय अभ्यास गिभ्यास करायला बिचार लय त्रास जाते व. लिहायला बसावं तर गरमी, वाचायला बसावं तर गरमी, जेवायला बसावं तर गरमी, गरमी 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 गरमी, पाई आई पुरी गरमी सून गेली. अशा नाही तर माझी बुद्धी कमी होईल आई. हा लवकर कूलर आण बापा. बरं बरं ठीक आहे, टेन्शन नको घेऊ, आणतो कूलर आणतो. अहो आता कूलरचाच विषय चालू होता माझे 2-3 दिवस झाले, तर पाहू ना, घेऊ ना कूलर, घेऊ येतो आम्ही, पाय घ्या लागून मग सांगतो तुले. ठीक आहे बापा, करून ठेवतो मी काम. अय कुठं चालले हो तुम्ही?
कुठं नाही, येतो जरासं फिरून. हा काय करू घरी घरी राहून तरी काय करू म्हटलं, येतो जरासं फिरून, आज काम नाही आहे तर.
असं खाल्लं पेल्लं उठणं ना झोपणं बस तेवढंच आहे का आपल्या जिंदगीत? तेवढंच आहे का म्हटलं? घर पाहणं कोणत्या लायकीचं आहे? आ घर कोणत्या लायकीचं असाले, दोन पैसे कमवा तेव्हा आपलं घर वयन, हे नाही समजत का तुम्हाला?
कोणाला सांगून राहिली या गोष्टी तू? हा कोणाला सांगून राहिली म्हटलं? आता पैसा जमा करूनच राहिला ना मी, कामाला चाललोच ना का घरी बसलोय त्या भरोशावर खाऊन राहिलो काय? आता 2 दिवस काम बंद आहे तर कुठे जाऊ मी? हा कुठे जाऊ म्हटलं, सांग तूच सांग कुठे जाऊ.
बापा बापा मोठे कामाला चालले हा, मिचक मिचक 2 दिवस कामाला नाही गेले तर स्वतःच्या पैशाची खुन्नस सांगून राहिले मला. त्या भरोशावर नाही खात म्हणते.
आतापर्यंत माझ्याच भरोशावर खाल्लं एवढं मोठं, माझ्या भरोशावर खाले. हा, लग्न झालं तरीपासून मीच तर कामाला चालली. आता एक वर्ष होऊन राहिलं बाबा मिचक मिचक तुम्ही कामाला चालले म्हणून. हा, ते लोक म्हणे मग बाईच्या भरोशावर खाते, बायकोच्या भरोशावर खाते, त्या लाजी खातीर चालले तुम्ही. तर तुमच्या इकडून काम तरी होय काय, काम तरी होय का म्हटलं? होय, पण ऐदी होती तुम्ही, ऐदी असाले.
हो, ते बोलणं जरासं कमी कर. ते हात गीत तुझे वाले तोंड गिन बरोबर सांभाळ. नुसतं कुत्रीवाणी बक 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 नको करत जाऊ. नुसतं वट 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 करतो कुत्री सारखी एखाद्या. हा, रान कुत्री वय काय का गावातली कुत्री वय तू? हा, जराशी चांगली बोलत जा ना, चांगली बोलायला नवऱ्यासोबत बोलून राहील ना. हा, लाज असू दे ना थोडीशी.
हो, कुत्री होय ना मी, कुत्री होय म्हणून एवढा मोठा आट काढला पुऱ्या संसाराचा आट काढाले. हा, लग्न झालं तेव्हा टोंगाई टोंगाई भर घरात पाणी साचे म्हटलं तरी दिवस काढले एवढे मोठे. कोणी काढले असते काय? तुमच्या बाईने तरी दिवस काढले काय? हा, बहिणीसाठी चांगले नवरे पाहिले. हा, माय बापानं तुमच्या माणुसकीचा माणूस आहे म्हणून दिला, तुम्ही एवढंही नाही करा लागत. हा, ऐदी दिसताय तुम्ही कोणत्या माणुसकीचे? हा, माणसानं पैसा कमवून शोक केला पाहिजे हो, बायकोच्या भरोशा शोक नाही केला पाहिजे.
अहो, तू मला एक गोष्ट सांग, त्या भरशा शोकच कोणता करू राहिलो मी, सांग ना.
मी म्हणून राहील तुम्हाला, ठीक आहे बा, मागच्या वर्षीपर्यंत आपल्या घरी लाईन नव्हती, नव्हती लाईन तर ठीक आहे गोष्ट, पण आता लाईन आहे तर कूलर काऊन नाही आणला बा तुम्ही? एवढ्या उन्हाळ्याचं अंदर गरमीत सडते म्हटलं, स्वयंपाक चुलीवर करायला लागते मला. अजूनही लोकांच्या घरी गॅस सिलेंडर आहे, सगळ्या सुविधा आहे, आणि माझ्या घरी चूल असून 2 मिनिट मला हवा घ्यासाठी साधं कूलर मध्ये नाही बसतायत. अहो, कूलर का साधा पंखा नाही घेतला म्हटलं तुम्ही. आता पंखा नाही, सीधा कूलर आणा घरात. कूलर पाहिजे म्हणजे पाहिजे मला. मी सांगून राहील तुम्हाला, कूलरसाठी लय दागडा करेन मी. मला कूलर पाहिजे घरात आज रात्री, सांगून राहिली मी. तर तुम्ही कामाला जा का नका जाऊ. हा, त्या गरमीनं चांगली शिजून राहिली मी. माझ्या अंगात एवढी आग तपली आहे ना, ती आगच वय आता बाहेर निघून राहिली असं समजा तुम्ही. लवकर कूलर आणा.
असं कूलरसाठी वय का हे एवढं सगळं? शिधी शिधी बोल ना, एवढी घुमून काय बोलून राहिली मग?
कूलरसाठी नाही तर काय, पुऱ्या लोकांच्या घरात फरवरी जानेवारी महिन्यापासूनच कूलर लागून जाते आणि तुम्ही ते कूलर विकत नाही घेतला अजून. हा, काही वाटते तुम्हाला लेकरा बायची काही काळजी गिळजी आहे का? आपली बायको बा गरमीत सडत असन, हा लेकरं सडत असन आपल्या गरमीत, काही विचार आहे का नाही? आपण जा फक्त लोकांच्या घरी बसून कूलर समोर, हा खुर्ची टाकून मस्त बसायला पाहिजे लोकांच्या घरी जाऊन. लोकही तुम्हाला पिसायले असन, खाल्लं पेल्लं का चालले लोकांच्या घरी, खाल्लं पेल्लं का चालले लोकांच्या घरी. घरचं पाय ना जरासे, घरचं पाहिले. हा, का लोकांचंच घर आवडते? एखाद्या बाई सोयवानी करता बापा.
पाय जास्त बोलशील ना दोन कानाखाली वाजून दे ना आता. सिद्धी घरात जाय, कर काम आपले. पाहतो मी कूलरचं काय काय नाही तर. कूलर पाहिजे ना तुला सांगितलं ना तू ना, जास्त काय बकबक करू राहील तू हो ना घरात.
हा, बकबक नाही करू राहिली मी. पहिलं शेवटचं सांग ना तुम्हाला, कूलर आला पाहिजे रात्रीपर्यंत. नाहीतर तुम्ही विचार करा का मी काय केलं म्हणून. हा, का आपल्या बायकोनं काय केलं बा, जरासं विचार करा, विचार कराले.
ठीक आहे ना, ठीक आहे, काही हरकत नाही, ठीक आहे.
ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेंद्रहारम सदैव संत हृदारविंदे भवं भवानी सतन्नमामि मंदालमाला कपालका हे कपालमाला शिवशंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्याधरं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा बुद्धिं प्रकृतिं बुद्धिं प्रकृतिं समर्पयामि. अष्टम केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तुलसी माता की जय. सूर्यदेवाय नमः. ओम सूर्य सूर्यदेवाय नमः. सूर्यदेवाय नमः. ओम सूर्य सूर्यदेवाय नमः. ओम शांती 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 शांती. झालेली सेवा तुझ्या चरणी ओ बस कर ना, किती झालं ते? बस कर ना म्हणा, मगांपासून बडबडून राहिली. चुप कर ना आता. हा चुप कर ना म्हटलं, जा ना लवकर, साते ते पोहे खायचे आहे मले ना, बाहेर जायचं आहे. काऊन हो बापा, हा तुम्हाला जरासं काही धीर नाही आहे काय? तुम्हाला माहित आहे का मी इथे देवाची पूजा करून राहिली, तरी पण मदत तोंड मारून राहिले, झालंच नाही काय, झालंच नाही काय. अरे बा, आपल्याकडून होत नाही तर दुसऱ्याला तर करू द्या. हा तो नेहमीच घराणं आहे ना, नेहमीच घराणं असाले. हा पहिले माय खाना पिणं करून देत जाईन, मग काय त्या देवाचं पाच जाय तू. सांगून राहील तुले, मला सकाळी नाश्ता लागत जाईन उठल्याबरोबर, आणि बाकीचं ते अंगिंग धुतल्यावर ते देवपूजा पाच बसत जाय मग 11-12 वाजता. हो माणूस इकडे कामाला जाते 9 वाजता आणि तुझ्या काम नाही, देवपूजाच नाही सरत 8-9 वाजेपर्यंत, मग कोण्या कामाची हो तू? ऐकून घ्या, मी देवपूजा केल्याशिवाय, अंग धुतल्याशिवाय स्वयंपाक घरात जात नाही ना, स्वयंपाक करत नाही, नाश्ताही करत नाही, सांगून राहील तुम्हाला. आणि माय हे नियम रेग्युलर चालू राहील. हो तुम्हाला एवढंच असेल तर पोराचं लवकर लग्न करा, खिशात दमडी असेल तर सून आणा, सुनील करून मागजा. हो ते देन तुम्हाला करून, पण मी नाही देत, सांगून राहिली मी. हो मी माया मस्तीनच करून देत, माया मस्तीनं म्हणजे माया देव झाला तेव्हाच मी करून देन तुम्हाला, समजलं? आधी विठोबा ना मग पोटोबा. हा इथं माणूस मर नाही तरी तू तेच कामं करशील काय? माया पुण्य तुम्हाला लागून राहिलं, मी इथे देवपूजा करतो म्हणून तुम्हाला पुण्य लागून राहिलं. तर दारून वाचले असते काय, गचकले असते कवा कवा बोलाव नाही म्हणा असं. अव तुमच्या पुऱ्या पेशा खराब झाल्या दारू पिऊ पिऊ. तुम्ही काय वाचता काय, वाचता का तुम्ही? मी देव करतो म्हणून वाचता तुम्ही. हो ना तर. हो काय चालेल, गरमी एवढी होऊन राहिली, कर लवकर नाश्ता गिश्ताले कर आणि ते बाकीचं सोडून द्या आता फटकण्यामध्ये, मला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं. पा खा प्यायला देतो, सरळ डब्बा बांधतो ना कामाले वा. हा काय होय नुसतं इथे तिथे इथे तिथे घुमणं. 2 दिवसापासून सांगून राहिली ते कूलर गिलर फिट करा, त्या कूलर मध्ये तन्नच गिनस भरा, मोटर गिटर टाका आणि त्या कूलरले सुद्धा करा. काय वय माय उकळल्यासारखी गरमी होते पुरी, असं वाटते अंग भाजून राहिलं आपलं. हा ते नाही समजत, नुसतं खाल्ला पेल्लं का चाललं लोकांच्या घरी बसाले, एवढंच कामधंदे उरले आहे काय? हा कूलर काय पाहिजे म्हटलं आता. हा काय करतो कूलरची हवा घेऊन? हा अशीच तर गरम गरम आहे तू, हो ना थंडी जराशी, बिना कूलरची थंडी होऊन दाखव ना मला, मग कूलर घेतो मी. जेव्हापर्यंत कूलर नाही लावता तेव्हापर्यंत मी थंडी नाही होत, समजलं? कूलरची मोटर आणाले नाही कमसे कम 1500 हजार, 15 ते 2000 रुपये लागते बाई, आहे का त्याजवळ? बापा कामाला गेले ना 2 हप्त्यात, आणा पैसे ते आणि लावा कूलरले. नाही मागत मी, घरातलं पाहतो मी, पण कूलर महत्वाचा आहे. आणा तर तुम्ही मला खाले द्या, नाही तर मी काही तुम्हाला खाले देत नाही, आता सांगून राहिली.